हे गाईज, आमचे आमचे पोरं म्हणाले आम्हाला घे ना, आम्हाला घे ना. ये मग. आम्ही चाललेलो आहे पटोरकरच्या गावाला, गोलाई, MP बॉर्डरवर आहे. Hi guys, we are in Patorkar village, Golai. आणि इथं खूप मस्त असा झरणा आहे, waterfall आहे, बघू शकता. इकडे पोट्टे मस्त एन्जॉय करायले. इकडे खूप मोठा असा waterfall आहे आणि इथे
हमारे चैनल को सब्सक्राइब, लाइक करें, शेयर करें, हो सके इसे फैलाओ और कमेंट करें.
कमेंट करे. मस्त ऐसा वातावरण आहे, चांगला आहे. तुम्ही येऊ शकता बघायला. मस्त असा waterfall आहे, स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे, बघू शकता. बघा, मस्त एन्जॉय चालू आहे पोरांचा. आणि मध्ये एक मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे. क्लिअर दिसत नाही पण आहे. मस्तपैकी waterfall आहे शांता मुखाचा. आणि इथं फोटोशूट चालू आहे. बॅकचा पण नजारा बघून घ्या, मस्त आहे, छान आहे.
इथं त्या फांदीवर चढण्याचा प्रयत्न करत आहेत, पण सगळे घाबरत आहेत वरी जायला, कारण की ती फांदी हालत आहे. इथं एकमेकाला चिडवत आहेत आणि पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आता मी जाणार, ती जाणार, सगळेच घाबरत आहेत. तिथं डॉक्टर साहेब आले, अमोल डॉक्टर साहेब प्रयत्न करत आहेत. आणि सक्सेसफुली बर्गे चढलेला आहे. गिल्या करून खाली पाडण्यात आलेलं आहे.